माझ्या कवितेत नेहमी नवनवीन विषय येत असतात. यावेळेस मला पहिली वेळेस झेडपीच्या शाळेवर मला कविता करावीस वाटले आणि झेडपीच्या शाळेविषयी माझा जास्त लगाव आहे, कारण माझे दोन्ही मुलं झेडपीच्या शाळेत शिकून चांगल्या उच्च पदावर आज कार्यरत आहे. तर मला असा झेडपीच्या शाळेवर पाळणा लिहावा वाटला. पाळणा आपण दुसऱ्यावर नेहमी लिहितो, बाळांवर, पण आज मला शाळेवर पाळणा लिहावा वाटला, म्हणून मी तुमच्यापुढे माझ्या पाळण्याच्या दोन ओळीत मी सादर करते. हां, शाळेसाठी पाळणा. पहिल्या दिवशी झाली लगबग, पहिल्या दिवशी झाली लगबग, वाजली घंटा न वाटा पुस्तक, जो जो रे शाळा जो, जो जो रे शाळा जो. शाळेचा आज पहिला दिवस, शाळेचा आज पहिला दिवस, बच्चे कंपनी रडे सुमार, जो जो रे शाळा जो, जो जो रे शाळा जो. दुसऱ्या दिवशी विद्यार्थी फार, दुसऱ्या दिवशी विद्यार्थी फार, ओळख करुनी झाले घायाळ, जो जो रे शाळा जो, जो जो रे शाळा जो. बघा आता विद्यार्थ्यांचंच उदाहरण इथं थोडे थोडे घेतलेले आहेत. मुलं बालक कसे त्रस्त होतात विद्यार्थ्यांमुळे आणि शिक्षकांचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे उदाहरण घेतले. तिसऱ्या दिवशीला तोंड ओळख, तिसऱ्या दिवशीला तोंड ओळख, हाती पाटीनी पाठी दप्तर, जो जो रे शाळा जो, जो जो रे शाळा जो. चौथ्या दिवसाची नवलाई भारी, चौथ्या दिवसाची नवलाई भारी, मास्तरांची फळ्यावर स्वारी, मास्तरांची फळ्यावर स्वारी, जो जो रे शाळा जो, जो जो रे शाळा जो. पाचव्या दिवशी वाजली घंटा, पाचव्या दिवशी वाजली घंटा, सर्वांनी आता पुस्तक मांडा, जो जो रे शाळा जो. सर्वांनी आता पुस्तक मांडा, जो जो रे शाळा जो. सहाव्या दिवशी होता रविवार, रविवार तर एकदम खास असतो त्या दिवशी. सहाव्या दिवशी होता रविवार, पोरांनी केली मज्जाच फार, घरची मंडळी होती बेजार, सुटी कशाला आली सत्वर. घरची मंडळी होती बेजार, सुटी कशाला आली सत्वर. जो जो रे शाळा जो, जो जो रे शाळा जो, जो जो रे शाळा जो.